जुनी वास्तू आहे nana wada. आणि हे बघा मंडळी, आता पोहोचलोय आम्ही श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिराजवळ. आपण पाहू शकतो शनिवार वाड्याबद्दल आपल्याला माहिती दिलेली हिंदी. थोरले माधवराव पेशवे यांचे निवासस्थान. महत्त्वाचा स्रोत असलेली विहीर, त्यावर बसवलेल्या रहाट्याने पाणी उचलले जात असेल.
हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. म्हणजे जसं मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये दाखवलं की आम्ही काल संध्याकाळी येऊन पोचलो पुण्याला आणि कालचं संध्याकाळी जेवलो वगैरे, आराम वगैरे केला आणि आता आज चाललेलो आहोत पुणा फिरायला. म्हणजे काही एक दोन स्पॉट्स आहेत जे चांगले फेमस स्पॉट्स आहेत, पुढे तुम्ही ब्लॉगमध्ये नक्कीच पाहाल. तर तिथे चाललेलो आहोत. तर आता नाश्ता पण झाला सकाळचा आणि आता इकडनं निघतो, कारण पुणा फिरायचं म्हटलं की टाईम पण तेवढाच पाहिजे. तर आता रेडी आहोत, निघतो आणि पुढे कुठे जाणार आहोत ते तुम्हाला नक्कीच ब्लॉगमध्ये कळेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आता आम्ही चाललेलो आहोत जसं म्हटलं तसं बाहेर पुणा फिरायला. तर पहिल्यांदा आता आम्ही जाणार आहोत ते दगडूशेठ हलवाई गणपती दर्शनाला चाललो आहे. तर आम्ही जिथे हॉटेलवरती थांबलो तिकडनं ओला बुक केली आहे, डायरेक्ट ओला खाली तिथे येते. तर ओला पण आली असेल, तर आता इकडनं निघतो. चला.
जसं मी तुम्हाला म्हटलं तसं ऑटो करून आता आम्ही येऊन पोचलेलो आहोत ते आहे shaniwar wada. मी तुम्हाला दाखवते, तुम्ही ते माझ्या बॅक साईडला पाहू शकता. हा आहे इथे shaniwar wada. पण आता आम्हाला जायचं आहे ते दगडूशेठ हलवाई गणपती दर्शनासाठी. तर आता पहिले दर्शन घेतो गणपती बाप्पाचं आणि त्यानंतर मग गणपतीचं दर्शन झाल्यानंतर मग येऊन इथे shaniwar wada पण बघायचं. चला. हा पुण्यातला ना जुना एरिया आहे. तुम्ही बिल्डिंग्स वगैरे पाहू शकता कशा आहेत त्या. फक्त एवढंच आहे, टुरिस्ट भरपूर येतात त्यामुळे इथे खूप गर्दी असते. समोर पाहू शकतो नादब्रह्मा इडली, फेमस इडलीचं दुकान. अजून एक गोष्ट म्हणजे पुण्यात आल्यानंतर ना अशी आपल्याला वडाची मोठी मोठी झाडं पाहायला मिळतात. हे बघा इथे ग्रामदैवत श्री कसबा गणपती मंदिर प्रवेशद्वार जे डाव्या बाजूला आहे, तिथे पण जाऊया नंतर. आणि असं फुटपाथवरती आपण बरंचसं सामान आपल्याला घेऊन बसलेले दिसते. शॉपिंग.
क्राऊडेड परिसर आहे, बऱ्याच गाड्यांची वर्दळ, लोकांची वर्दळ बरीच तुम्हाला या एरियामध्ये इथे पाहता येईल. या साईडला पण एक आपण वास्तू पाहू शकतो आपल्या राईट साईडला. ही पण एक फार जुनी वास्तू आहे, नाना वाडा. फार जुनी वास्तू आहे. वास्तू पाहू शकतो कशी आहे ते, आतून आत जाऊन पाहता येतं.
मंडळी, हा पेशवेकालीन वास्तुशैलीचे एक उत्तम उदाहरण असलेली वास्तू 18व्या शतकातील आहे. पेशव्यांचे मुख्य कारभारी असलेले नाना फडणवीस यांचे हे निवासस्थान होते. नाना फडणवीसांनी स्वतःला राहण्यासाठी म्हणून 1780 साली हा वाडा बांधला. तसेच आपण पाहू शकतो या वाड्याची रचना कशी आहे ती. हा वाडा सागवानी लाकडाचा वापर करून बांधण्यात आलेला आहे. तसेच हा वाडा आपल्याला शनिवार वाड्याच्या अगदी पाठीमागेच पाहायला मिळेल. त्यामुळे नक्की जर कधी पुण्याला आला तर नक्की एकदा हा वाडा पाहायला जरूर या. खूप छान वास्तू आहे.
आणि हे बघा मंडळी, आता पोचलो आम्ही श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिराजवळ. आणि मंदिराच्या बाहेर या साईडला आपल्याला फुलं, नारळ, त्यानंतर मोदक वगैरे घेऊन जे स्टॉल्स आहेत ते इथे दिसतील. हे चप्पल स्टँड आहे या बाजूला. आणि इथे आपण पाहू शकतो दर्शन घेण्यासाठी गेट नंबर 1 दर्शन पास, गेट नंबर 2 बाहेर, 3 मुक्त दर्शन म्हणजे फ्री दर्शन आणि 4 मध्ये दर्शन पास. तुम्ही कुठे इच्छित आहात तिथे जाऊ शकता दर्शन घेण्यासाठी. जर तुम्हाला तात्काळ दर्शन हवे असेल तर 100 रुपये देऊन तुम्ही तात्काळ दर्शन सुद्धा घेऊ शकता. आणि गर्दी पाहू शकतो आपण मंदिराच्या आत. गेट नंबर 4. ह्या बाजूला दुकान आहेत. तर मग आता आमचं दगडूशेठ गणपती बाप्पाचं दर्शन करून झालं आणि आता आम्ही इथे आलेलो आहोत जेवणासाठी. जेवणासाठी आम्ही ज्या हॉटेलमध्ये आलो त्या हॉटेलचं नाव आहे आशीर्वाद हॉटेल. म्हणजे दगडूशेठ हलवाई जे गणपती बाप्पाचं मंदिर आहे तिकडनं साधारण एक 15 मिनिटाच्या डिस्टन्सवरती हे आशीर्वाद हॉटेल आहे. आणि आता इथे व्हेज नॉनव्हेज दोन्ही मिळतं. तर आता इथे बसतो, जेवतो आणि त्यानंतर मग आम्हाला जायचं आहे शनिवार वाडा फिरायला. तर तेही तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये पाहता येईल. आणि हे आहे ते hotel Ashirwad veg and non veg hotel.
आणि हे जे हॉटेल आहे ना, हे सदाशिव पेठला आहे. आणि हा आहे सरळ रोड जिकडनं आम्ही चालत आलो गणपती मंदिरपासनं इथपर्यंत. आणि या बरोबर हॉटेलच्या समोर इथे विश्वगिरी म्हणून एक बिल्डिंग आहे, म्हणजे लँडमार्क म्हणून तुम्हाला युजफुल होऊ शकतं. आणि हा एरिया सदाशिव पेठ.
जेवणामध्ये चपाती, अळणी रस्सा, अंडा करी, करी, त्यानंतर पांढरा रस्सा आणि चिकन सुका होतं. म्हणजे आता आमचं जेवण झालं आणि आता पुन्हा आम्ही निघालेलो आहोत ते शनिवार वाडा व्हिजिट करण्यासाठी. आणि असं खूप छान वाटतं पुण्याच्या रस्त्यांवरनं, म्हणजे दोन्ही बाजूला झाडं आहेत आणि मस्त असं सावलीतनं चालत चालत जायची ही मजा वेगळीच. सोबतच पुण्यातल्या ज्या जुन्या वास्तू आहेत ना, त्याही बघायला फार मजा येते. तर इथे आपण लेफ्ट साईडला पाहू शकतो, लेफ्ट नाही सॉरी राईट साईडला पाहू शकतो, इथे कन्या शाळा आहे आणि ही शाळा फार जुनी आहे. तसेच म्हणजे तुम्ही या साईडला पाहू शकता न्यू दिल्ली मेहंदी डिझायनर. इथे ना असे मेहंदीचे शॉप्स बरेच आहेत, इथे गर्दी पण आहे मेहंदी काढण्यासाठी आणि भरपूर डिझाईनसुद्धा आपण पाहू शकतो, त्यांनी फोटोज लावलेले पण आहेत.
या साईडला आपण पाहू शकतो आपल्याला एक जुनी प्रॉपर्टी या साईडला इथे दिसते. तर आम्ही आता चालत चालत येऊन पोचलेलो आहोत ते म्हणजे शनिवार वाडा पाहण्यासाठी. जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं की शनिवार वाडा पाहण्यासाठी आम्ही आता चाललो आहे. तर ह्या साईडला ही पार्किंग एरिया आहे, गाड्या इथे बघू शकता उभ्या आहेत त्या. हे बघा, आणि ही आहे एंट्री शनिवार वाडामध्ये जाण्यासाठी. तुम्ही क्राऊड तुम्हाला दिसेल, बरीच लोक इथे आलेले दिसतील.
22 जानेवारी 1732 रोजी या वाड्याची वास्तुशांत करण्यात आली. त्या दिवशी शनिवार होता म्हणून या वाड्याला शनिवार वाडा असे नाव पडले. पहिला बाजीराव पेशवा यांनी सन 1736 साली 13 खोल्यांचा पेशव्यांचा राजवाडा म्हणजेच हा सुंदर असा शनिवार वाडा बांधला. हा वाडा पेशव्यांचे मुख्य ठिकाण होते आणि पुणे संस्कृतीचे प्रतीकसुद्धा. मंडळी, हा आहे या शनिवार वाड्याचा भला मोठा आणि भक्कम असा दरवाजा. तुम्ही या दरवाजाची हाईट पाहू शकता आणि दरवाजा कसा आहे तोही जवळनं पाहता येतो. आणि हा जो दरवाजा आहे हा लाकडाचा आहे, तो पण किती स्ट्रॉंग आहे.
आता 25 रुपयाचं टोकन काढून, म्हणजे मोठ्यांसाठी 25 आणि 16 वर्षाखालील जी मुलं आहेत त्यांच्यासाठी नो तिकीट असं आम्ही आता आलेलो आहोत आतमध्ये शनिवार वाड्यामध्ये. आता आतून कसा आहे शनिवार वाडा तो मी तुम्हाला दाखवते. इथे आपण पाहू शकतो शनिवार वाड्याबद्दल आपल्याला माहिती दिलेली, हिंदी, मराठी आणि इंग्लिश तिन्ही लँग्वेजेसमध्ये आहे.
शनिवार वाड्यामध्ये आपण पाहू शकतो आजूबाजूला आपल्याला आतमधल्या बाजूला ना बरीचशी झाडं दिसतील आणि हा वाडा तुम्ही कसा आहे ते पाहू शकता. आतमधल्या बाजूला कसा आहे बघा, इथे वरतीही जाता येतं. नंतर जाऊ आम्ही तिथे, तिकडनं दाखवेन कसं दिसतंय ते. शिऱ्याचं बांधकाम सगळीकडे दिसलंय बघा. इकडे समोरची सुद्धा वास्तू आपण पाहू शकतो कशी आहे ती. वरती तुम्हाला जिथे ती लोकं चालतायत ते दिसताना त्याच्या खाली पहा जुनी वास्तू आणि अशा जुन्या बऱ्याचशा वास्तू आपल्याला पुण्यामध्ये नक्की पाहायला मिळतात. हे आपण इथे पाहू शकतो अमृतराव पेशव्यांचे निवासस्थान श्रीमंत अमृतराव पेशवे इसवी सन 1764 ते 1824 हे रघुनाथराव आणि आनंदीबाई यांचे दत्तक पुत्र होते. त्यांच्या निवासस्थानाची जागा येथे होती. आपल्याला समोर दिसतंय ना हे सर्व ही निवासस्थान आहे इथे आहे जे तुम्हाला समोर दिसतंय ते. त्यानंतर आपण अजून तिथे पुढेही जाऊन पाहूया काय आहे. हे इथे पाहू शकतो आपण गोदूबाईंचे निवासस्थान. गोदूबाई ह्या पहिले पेशवे श्रीमंत बाळाजी विश्वनाथ यांच्या भावजई होत्या. पहिल्या बाजीराव पेशव्याने शनिवारवाड्याच्या मूळ आराखड्यातच या मालमत्तेचा समावेश करून घेतला होता आणि हे त्यांचं निवासस्थान असावं त्यावेळेस. पाहू शकतो कसं आहे ते. म्हणजे त्यावेळेस जेव्हा ही वास्तू पूर्ण होती त्यावेळेची वास्तू कशी असेल याचा आपण एक थोडासा अंदाज लावू शकतो. आणि संपूर्ण जेव्हा वाडा होता तेव्हा कसा असेल, काय असेल इथे. चला अजून पुढे जाऊन पाहू काय काय आहे ते. त्याचप्रमाणे इथे आपण पाहू शकतो आपल्याला खूप चांगल्या चांगल्या माहिती आपल्याला इथे पाहता येतात. म्हणजे आपण पाहू शकतो की हा जो वाडा आहे त्यातला काही ज्या वास्तू आहेत म्हणजे काही जागा ज्या आहेत त्याबद्दलची माहिती आपण इथे वाचू शकतो. नानासाहेब पेशवे यांचा आरसे महाल इसवी सन 1827 मध्ये वाड्याला लागलेल्या भीषण आगीमधूनही वाचलेली ही वास्तू, परंतु स्वातंत्र्यपूर्व काळात पुरेशा देखभालीचा अभाव आणि दुर्लक्षामुळे हा सुंदर इतिहास नष्ट झाला. कदाचित हा असू शकतो सभोवतालचा संपूर्ण परिसर, आरसे महल. चला आता पुढे तिथे काय आहे तेही पाहूया.
हे पाहू शकतो आपण खुशाबा हौबत सिंग यांचे निवासस्थान, मस्तानीचा खापर पंतू आणि अली बहादूर यांचा मुलगा खुशाबा हैबत सिंग यांचे निवासस्थान ह्या ठिकाणी असल्याची नोंद आढळते. म्हणजे ह्या ठिकाणी असेल जिथे आता आपल्याला हे जी जागा दिसते आहे तिथे. त्याचप्रमाणे अजून बरंचसं काही आहे जिथे आपण जे त्यांनी फलक लावलेले आहे तिथे जाऊन त्यांची जी माहिती आहे त्या त्या जागेची वाचू शकतो. आता अजून पुढे जाऊया, तिथे कोपऱ्यावरती सुद्धा काहीतरी आहे, तेही पाहूया काय आहे. हे पाहू शकतो आतमध्ये कसं आहे ते, तिथे पुढे जाऊन पाहूया, म्हणजे मला तुम्हाला प्रॉपर दाखवता येईल की आतमधल्या बाजूला कसं आहे. इथून ही वास्तू अशी दिसते, म्हणजे त्या काळामध्ये काहीतरी विचार करूनच बांधण्यात आलेली वास्तू आहे. त्याचप्रमाणे इथे पाहू शकतो 8 तोटींचा कारंजी हौद, गणपती रंगमहालातून दिसणाऱ्या 8 तोटीचा कारंजावर पडून 7वा पेशव्यांचा मृत्यू झाला. अशी ही आपली वास्तू. इथे पाहू शकतो मध्यवर्ती चौकाभोवतीचे दालन, नयनरम्य कारंजे असल्या चौकाभोवती गुंफलेल्या या दालनामध्ये शाही मेजवानी या पंक्ती व इतर समारंभ साजरी होत असत. म्हणजे आपण आता हा जो समोर पाहतो ना दालन, इथे आहे कारंजी, म्हणजे हे जे आपल्याला दिसतंय समोर ते आहे कारंजी म्हणजे फाउंटन. आणि इथे वेगवेगळ्या जसं इथे आपल्याला मेन्शन केलेलं आहे मेजवानी, पंगती व इतर समारंभ होत असतील. थोरले माधवराव पेशवे यांचे निवासस्थान 1761च्या पानिपतच्या नंतर मराठी साम्राज्याला पुनश्च उभारी देणारे चौथे पेशवे श्रीमंत माधवराव यांचे साधेपणा दर्शवणारे निवासस्थान येथे होते.
For the members of Peshwa water was.
त्याचप्रमाणे अजून एक इथे आपण माहितीपत्र बघू शकतो. विहीर व रहाट म्हणजे वाड्यासाठी पाण्याचा महत्त्वाचा स्रोत असलेली विहीर, त्यावर बसवलेल्या रहाट्याने पाणी उचलले जात असेल. मे बी ही जी जागा आपल्याला दिसते ना इथे ती तीच असेल, कारण आता सगळं तुटलेलं आहे, त्यामुळे आपल्याला अंदाजन त्या गोष्टी अशा असतील असं म्हणावं लागेल. जसं मी तुम्हाला जिथे जिथे जी जी माहिती तिथे दिलेली आहे ती ती माहिती मी तुम्हाला दाखवली आहे, म्हणजे ती ती जागा वगैरे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर इथे आपण जिने पाहू शकतो कसे मोठ्या मोठ्या दगडांपासून इथे बांधलेले आहे. आणि तुम्ही एक दगडाची साईज बघू शकता किती मोठा आहे.
वरती मी जसं तुम्हाला तिथे दाखवलं विहीर होती, तर इथे खाली खरोखरच विहीर आहे आणि त्या विहिरीमध्ये पाणीसुद्धा आहे. काळोख आहे त्यामुळे प्रत्यक्षात मी तुम्हाला दाखवू शकत नाही, पण इथे आतमध्ये खोलवर पाणी आहे. हा बघू शकतो आपण हौद आहे इथे आणि याबद्दलची माहिती इथे वाचूया. पेशवाईंचे वैभव शिखरावर असताना शनिवारवाड्यामध्ये सुमारे 1000 लोक राहत असत. शिवाय अनेक लोक भेट असत. या सर्वांना लागणाऱ्या पाण्याची गरज पूर्ण करण्यासाठी बांधलेला हा प्रचंड हौद जो आपण समोर पाहतोय. किती मोठा हौद आहे म्हणजे याच्यामध्ये भरपूर पाणी भरलं जात असेल तेव्हा. त्यानंतर ही सुद्धा एक वास्तू होती. आता इथे काय होतं ते एक्झॅक्टली सांगू शकत नाही, पण आपण बघू शकतो ही वास्तू कशी आहे ती. म्हणजे त्या काळातलं बांधकाम जे होतं किती विशिष्ट आणि वेगळ्या पद्धतीने काहीतरी विचार करूनच करण्यात आलं होतं. आणि हे बघा इथे खाली उतरण्यासाठी जिने आहेत. त्यानंतर आता आपण जाऊया नारायण दरवाजा. हा दरवाजा जांभळाच्या झाडाजवळ असल्यामुळे ह्याला जांभूळ दरवाजा असेही म्हणत. नारायणराव पेशव्यांच्या काका मला वाचवा या आर्त किंकाळीचा इतिहासकालीन साक्षीदार आहे. आणि हे पाहू शकतो आपण नारायण दरवाजा, नारायण गेट. चला बघूया आपण.
बघ, एवढी मोठी कडी कोण शत्रू आला तर हे बघ हे. आणि आणखीन माहिती का तुला काय? हा दरवाजा तू असं कसं पोशाख काढण्यासाठी उघडला तर ते उघडू शकतो का नाही? उघडू शकतो ना ते. हा उघडला की उघडला, बरोबर. तू उघडतो ना या.
त्यानंतर हा पाहू शकतो आपण दरवाजा इथे किती मोठा आहे तो. आणि नारायण दरवाजा वरती पाहू शकतो कसं आहे ते घुमट. आणि ह्या दरवाजाला लॉक बघा किती आहे ते. हा एक मोठा दरवाजा आणि हा छोटा दरवाजा. सरक सहर्ष ते बघू शकतो कशा प्रकारे इथे लॉक सिस्टम. हे काढलं की हे ओपन होतं आणि हे एक लॉक, भला मोठा दरवाजा. आराम से. आणि हा बघा आता आम्ही आलोय वरती जिने चढून, तुम्हाला जे मी जिने दाखवले ते. आणि हा आहे बुरुज. आणि ना या बुरुजात ना टेहळणी केली जायची. दाखवते तुम्हाला कसं दिसतंय ते बघा. हे बघा अशा प्रकारे टेहळणी व्हायची त्या काळामध्ये. बघू शकतो आपण कसं त्या काळात किती विचार करून हा जो वाडा आहे तो बनवला गेला असेल. इकडनं टेहळणी व्हायची. चला आता चालत चालत आपण हा जो वाडा आहे तो खालून कसा आहे तो बघितला. हा खालचा व्ह्यू जो मी तुम्हाला खालच्या बाजूला सर्व ज्या गोष्टी दाखवल्या त्या खाली आहेत. तिथे वाड्यामधल्या निवासस्थान म्हणा, हौद आहे खाली. हा बघा हा हौद जो मगाशी दाखवला. आता आपण वरून इथून चालत आजूबाजूचा परिसर आहे तोही पाहूया कसा आहे.
या वाड्याच्या बरोबर बाजूला अजून एक जुनी वास्तू आपल्याला इथे पाहायला मिळेल, ती म्हणजे बिनीवाले वाडा. हा बघा समोर जो दिसतो ही पण एक जुनी वास्तू आहे. जो shaniwar wada आहे त्याच्याबरोबर बाजूलाच. तसेच हा shaniwar wada आणि त्याच्याबरोबर तिथेच तुम्हाला समोर पाहता येईल इथे आहे लाल महाल. तिथेही आज जाऊन आपण पाहू शकतो, ही पण एक फार जुनी वास्तू आहे. हे आपण पाहू शकतो इथे आपल्याला एक वेगळाच अनुभव घेता येईल. इकडचा जो हा दरवाजा आहे तो पाहू शकतो कसा आहे. इकडे जिने बघा कसे आहेत ते सरळ एकदम. आणि ह्या जो एंट्रन्स आहे, जागा आहे त्याची आपण इथे पाहू शकतो कसं बनवलंय ते. अजून खाली जाऊन पाहू काय आहे कसं आहे. हे बघू शकतो इकडे गणपती रंगमहालातील श्रीमंत पेशवे यांची बैठक 1790 आणि 1795च्या दरम्यान ते बैठकीसाठी आपण पाहू शकतो कसं बांधण्यात आलं होतं ते. ही होती बैठक. म्हणजे तुम्ही जर शनिवार वाड्यामध्ये येणार असाल तर ह्याचा जो टायमिंग आहे ना तो सकाळी 9 ते संध्याकाळी 5:30पर्यंत आहे. तसेच इथे संध्याकाळी 7 ते 8 हिंदी आणि मराठी अशा दोन लँग्वेजेसमधनं इथे लेजर शो असतो, त्याचे तुम्हाला तिकीट घ्यावे लागतात. तर आता वेळ झाली आहे हा shaniwar wada बंद होण्याची. तर आता आम्ही पण इकडनं चाललेलो आहोत आमच्या निवासस्थानी, जिथे आम्ही हॉटेलवरती स्टे करत आहोत तिथे. तर आजचा हा ब्लॉग मी इथेच संपवते आणि I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर जे बेल बटन येतं ते क्लिक करायला विसरू नका. तर मग भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये नवीन काय गोष्टींसोबत, नवीन काय जागेसोबत. Till that, bye.